नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत शेअर मार्केटमधल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीपैकी एक गोष्ट म्हणजे ते opening candle. Opening candle analysis. ते आता मार्केटमध्ये सुरू झाल्यानंतर पहिल्या जे 15 मिनिटांची कॅन्डल असते ते आपल्याला दिवसाचा ट्रेंड आणि दिशा मोठ्या आणि मोठ्या खेळाडूची मानसिकता हे दाखवते. तर ते कशा पद्धतीने दाखवते ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर माझं नाव अमर. तर आपण आता सुरुवात करूया या ओपनिंग कॅन्डलच्या बाबतीत माहिती. त्याबद्दलचा ट्रेड म्हणजे 15 मिनिटाची कॅन्डल जी आहे ते आपण 15 मिनिटाच्या कॅन्डलवरच आपण ट्रेड कसा घेतला पाहिजे ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर सकाळी जे आहे मार्केट 9:15ला आता 9:15ला ओपन होते. तर त्याच्यानंतर मित्रांनो 9:15ला सुरू झाल्याच्या नंतर 9:15 ते 9:30 या वेळात जे तयार होणारी कॅन्डल म्हणजे ओपनिंग कॅन्डल. ही कॅन्डल जी आहे इतकी महत्त्वाची आहे, कारण या वेळेत हे VI आणि DI म्हणजे फिरंगी लोक आणि डोमेस्टिक लोक, बिग ट्रेडर्स यांचे मोठे ऑर्डर्स येतात. त्यामुळे मार्केटचा मूड जे आहे ते कळतो आणि त्या मार्केटच्या मूडमध्ये आपल्याला समजते. जर पहिल्या 15 मिनिटाची कॅन्डल हिरवी आणि हिरवी म्हणजे बुलिश हिरवी असली तर बुलिश आणि व्हॅल्यूम जास्त असेल तर खरेदीदाराची ताकद हे दिसते. जर ती लाल आणि बेरिश असेल, ती लाल आणि बेरिश जर दिसेल तर व्हॅल्यूम जास्त असेल तर विक्रीचा दबाव हे आहे. पण लक्षात ठेवा, फक्त रंग बघूनच निर्णय घ्यायचा नाही. हाय आणि लो तोडते का ते पाहणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे कॅन्डलची जी हाय आहे म्हणजे आजूबाजूला दिसतं जे हाय आहे आणि त्याचा लो पण आहे ते पाहणे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर ही स्ट्रॅटजी खूप प्रसिद्ध आहे. 9:15 ते 9:30 मध्ये हाय आणि लो मार्क करूनच ते मार्केटमध्ये ट्रेड घेतला पाहिजे. जर मार्केट त्या हायला तोडून जर वर गेला तर बाय सिग्नल मिळू शकतो आणि त्याचा लो जे आहे लो आपण स्टॉपलॉस पण लावू शकतो. जर लो तोडून खाली आला तर सेल सिग्नल मिळू शकतो. पण यामध्ये स्टॉपलॉस आणि रिस्क मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे, ते आपल्या हिशोबाने आपण मॅनेज केलं पाहिजे. तर पहिल्या 15 मिनिटात खूप व्हॉलेटिलिटी असते. अनेक वेळा खोटे ब्रेकआउट पण फेल ब्रेकआउट होतात. म्हणून अंधाधुंद ट्रेड टाळा आणि निरीक्षण करा, मगच निर्णय घ्या. तर मित्रांनो, मार्क कशा पद्धतीने करायचं ते आपण पाहू आता. तर पहा, ही कॅन्डल जी आहे ही 15 मिनिटाची कॅन्डल आहे. आपण आता म्हणजे शुक्रवारची कॅन्डल आहे, तर 12 तारखेची कॅन्डल आहे. ही ओपनिंग कॅन्डल, ही 15 मिनिटाची कॅन्डल आहे. तर त्याची जी आहे त्याची ओपनिंग तुम्ही पाहू शकता. जर हे ओपनिंग जे आहे हे कॅन्डल जे ओपन झालेली आहे 25,074 मध्ये, म्हणजे 25,074वर ओपन झालेली आहे. ते पैसे पॉईंट आहेत ते सोडून द्या, आपण ओपन झालेले आहे. त्याचा हाय जे आहे 2585 झालेलं आहे, 25085, आणि लो जे आहे 25038, म्हणजे लो पाहू शकता तुम्ही 25038 इथपर्यंत त्याचा लो आहे. आणि त्याचं जे क्लोजिंग आहे म्हणजे कॅन्डलची क्लोज दिलेलं आहे ते 25059, म्हणजे ही कॅन्डलचे मायनसमध्ये लाल बनलेले आहे, पण म्हणजे मार्केट जे आहे प्लसमध्ये आहे पण लाल कॅन्डल बनली आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या 51 हे 51 प्लसमध्ये कॅन्डल ओपन झालेली आहे, पण रेड कलर आहे. इथं जे ओपन झालेले आहे त्याच्या खाली आला आणि इथं क्लोज झालं, म्हणजे मार्केट जे आजूबाजूच्या दिवशी इथं क्लोज झालं आहे त्याच्यापेक्षा 58 पॉईंटनी 51 पॉईंटनी ते वर खुललेले आहे, म्हणून ते आपल्याला प्लसमध्ये आहे. तर त्याच्यानंतर जे मित्रांनो हे जे मार्क तुम्ही करू शकता या कॅन्डलचे मार्क, त्या क्लोजिंग म्हणजे याचा लो जे आहे 25,125 नाही, कॅन्डलचा जे लो आहे एकदम 25,038, 25,038, याचा लो मार्क करायचा 25,020, 25,038. आणि त्याच्यानंतर हाय जे आहे त्याचा हाय जे आहे 25,085, याच्यावर त्याचा 25,085, 25,085 इथपर्यंत ते पॉईंट वेगळे तेच पकडू नका तुम्ही, हाय आणि लो मार्क करायचा. त्याच्या जर वर मार्केट गेले तर तुम्हाला आपल्याला म्हणजे वर जर गेलं या कॅन्डलच्या वर जर कॅन्डल गेली तर इथं आपल्याला बाय करायला चान्स भेटते. त्याचा स्टॉप लॉस जे आहे तुम्ही त्याच्या तुमच्या रिस्क रिवॉर्डच्या हिशोबानं ते ठेवू शकता. आणि त्याच्या जर खाली जर आलीच ते कॅन्डल तर खाली पण तुम्ही त्याला सेलची पोझिशन भेटली असते तुम्हाला. तर अशा प्रकारे तर मित्रांनो ही होती माहिती ओपनिंग 15 मिनिटाच्या कॅन्डलची माहिती. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ओपनिंग कॅन्डलवर ट्रेड करता का. तर मित्रांनो भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.